मित्रांनो, आजकालच्या जर राजकारणाची जर परिस्थिती पाहिली आणि राजकारण जर पाहिलं तर खरोखरच आपल्याला सुद्धा यांना मतदान करायचं कसं किंवा कशा पद्धतीने यांना मतदान करून याला जिंकवून आणायचं किंवा नेता कसा निवडायचा यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. आणि राजकारणाची पातळी एवढ्या खाली गेले, काही लोक असे राजकारणात आहेत खरोखरच निर्लज्जपणाचा कळस गाठल्यासारखं आपल्याला पाहायला भेटतंय. कधी कधी तुरुंगात असणाऱ्या व्यक्ती किंवा ज्या कारागृहात असतात ज्या व्यक्ती त्यांना बाहेर सोडलं जात नाही, कधी मीडियाशी सुद्धा बोलायला दिलं जात नाही, तर काही लोकांना जामीनसुद्धा मंजूर होत नाही. परंतु जो एखाद्या व्यक्तीला जर बदनाम करायचं असेल आणि जर त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचे असतील, त्याला जर कुठून तरी अडवायचं असेल, पुन्हा तुरुंगात टाकायचं असेल तर अशा प्रकारच्या राजकारणाचा फायदा होतो. तर अशीच घटना घडली म्हणजे काय, तर sachin vaze ज्यांना तुरुंगामध्ये जे कारागृहामध्ये आहेत आणि त्यांच्यावरती हे कारागृह असतानाच ते एक गृहमंत्र्यांना पत्र लिहितात आणि त्या पत्रामध्ये लिहितात की जे पहिले आपले गृहमंत्री होते म्हणजेच anil deshmukh, त्यांनी हप्ते वसुली करण्यासाठी त्यांनी माझ्यावर दबाव होता अशा प्रकारचं वक्तव्य केलं, त्यांनी पत्र लिहिलं आणि त्याच्यावरच आत्ताचे गृहमंत्री त्यांनी एक भाष्य केलं. तर मित्रांनो, ज्या व्यक्तीनं जो चांदीवाल आयोग आहे त्यामध्ये सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारचा माझ्यावर प्रेशर नव्हता, दबाव नव्हता, तो जो अहवाल होता तो समोर आणा असं anil deshmukh यांनी यावर उत्तर देताना सांगितलं. मग खरोखरच जर अशा प्रकारचा जर आरोप होता मग तेव्हा त्यांनी जबाब 2 वर्षाआधी जेव्हा त्यांची जबाब ED CBIकडून जेव्हा चौकशी झाली तेव्हा त्यांची जेव्हा ही चौकशी केली तेव्हा अशा प्रकारचा आरोप त्यांनी का केला नाही अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित होतो. विरोधकांनी सुप्रिया सुळेंनी सुद्धा यावरती प्रश्न उपस्थित केले, संजय राऊत यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केले. मग म्हणायचं काय या राजकारण्यांना, कारण जे 1-2 वर्ष जर उलटून जात असतील आणि त्यानंतर जर अशा प्रकारचे आरोप होत असतील तर मग यापेक्षा मोठं दुर्दैव काही असू शकत नाही. राजकारणाची पातळी एवढ्या खाली प्रमाणात चालले, एवढी खालच्या पातळीची चालते, कारण आपल्याला सत्तेत बसावं म्हणून कोणाला तरी बदनाम करावं, कुठेतरी कोणाला तरी बदनाम करून आपली पोळी भाजून घ्यावं, अशाच प्रकारचं कुठेतरी राजकारण होताना पाहायला भेटते. मग Devendra fadnavis यांना लोकांचा सवाल आहे, माझासुद्धा सवाल आहे की Devendra fadnavis यांनी अशा प्रकारचं जे राजकारण चाललं आहे, खरोखरच जर एखाद्याला बदनाम करायचं असेल तर तुमच्याकडे ED CBI तुमची सत्ता आहे, तुम्ही यांची चौकशी लावू शकला असतात. मग पत्र लिहून तुम्ही अशा आरोपित जर एखाद्या व्यक्तीवरती माजी गृहमंत्र्यावर जर आरोप करत असेल तर मग किती दुर्दैव आहे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही अशा प्रकारचं राजकारण करता येते. आधी तुम्ही सांगितलं मी बिना लग्नाचा राहीन, लग्न करणार नाही, आणि आता तुम्ही पुन्हा त्यांच्याबरोबर लग्न केलं आणि त्यांच्याबरोबर त्यांनाच घेऊन सत्तेत आहात. आधी तुम्ही त्यांच्यावरती आरोप केलात आणि परत त्यांच्याबरोबर त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलेला आहात सत्तेमध्ये. मग नक्की लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवायचा कुठून आणि कसा? मग मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढं, तुम्ही हे राजकारणी आहेत, आज टीका करतील, उद्या जर त्यांची जर पोळी भाजून घ्यायची असेल तर ते एकत्र येतील.
एकत्र राहून आपला सरकार स्थापन करतील आणि लोकांना फक्त तुम्हाला वेडं बनण्याचं काम करतील. म्हणून या राजकारणाने जे अशा प्रकारचं राजकारण करतात त्यांना निवडणुकीमध्ये वाटल्यास अपक्ष जे लोक असतात त्यांना निवडून द्या, परंतु अशा जे राजकारण करतात एखाद्याला ब्लॅकमेल करून आपल्याकडे ओढून घेतात आणि आपली पोळी भाजण्यासाठी लोकांना काहीतरी वेडं वाकडं सांगून किंवा लोकांना चुकीची माहिती देऊन जर अशा प्रकारचं जर सत्ता स्थापन करत असतील तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवून द्या, तरच त्यांना हे खोटं बोलून किंवा एखाद्याला ब्लॅकमेल करून आरोप करून आपल्यामध्ये सहभागी करण्याची जी यांची वृत्ती चालू आहे त्यावर वचक बसेल. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा, कारण विरोधकांनी यावरती जे भाष्य केलं ते खरोखरच त्यांचंसुद्धा योग्य आहे. कारण तुम्ही 2 वर्ष तुमच्याकडे सत्ता असताना, तुम्ही गृहमंत्री असताना सुद्धा जर या 2 वर्ष वाजे काही झोपला होता अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित होतो. म्हणूनच या घटनेवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.